मी आलोय गाडी घ्यायला, होंडा शोरूम आहे. सर प्राइस सांगा ना याच्या.
एक लाख सत्याहत्तर हजार रुपये आणि हिची एक लाख चोपन्न हजार रुपये.
हां, एस पी काय आहे नवीन?
एस पी एकशे साठ सी सीमध्ये येते.
शाईन आहे का?
हा, शाईन एकशे साठ सी सीमध्ये आलेली आहे.
हे आम्हाला कसं ते अलीकडं आम्हाला ना त्या गाड्या दोन तीन आहेत, दळण आणायला, गॅस टाकी आणायला, हे सगळं सोपं जातं.
हां,
अशी गाडी घ्यायची आम्हाला.
चालेल.
सांगा कोटेशन सांगा ना.
ही जाईल एक लाख साठ हजार पाचशे रुपये.
किती हप्ता भरावा लागेल, कसं काय, त्या डाऊन पेमेंट किती,
याला पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट येईल. साडेतीन वर्षापर्यंत फेड येईल तुम्हाला.
त्यानुसार त्याचे हप्ते कमी जास्त होते ना.
एक वर्षापासून.
का रोख घ्यायची तू सांग की.
तुझ्या मनाने, तू जसं म्हणशील तसं.
पैसे तुला द्यायचे, मला द्यायचे, तुम्हाला गिफ्ट द्यायला पाहिजे असलं.
पण तरी तुला जास्त तुला जास्त माहिती आहे ना गाड्यांबद्दल.
माझी ती इच्छा मग मर्सिडीज घ्यायची, ती देणार एक तेव्हा
देईन ना तेव्हा घेऊन देईन.
बी एम डब्ल्यू माणसं हौस असते त्याच्या, कवर टू व्हीलरच घ्यावा.
घेऊ घेऊ एखाद दिवशी.
काय काय नेता येतं बरं? खताची गोणी, गॅस टाकी, दळण.
दळण, गॅसची टाकी नाही बसत त्याच्यात.
हा,
गॅस टाकी नाही बसत.
या डिक्कीत बरंच बसतं. किती का आतमध्ये स्पेस एवढं एवढं आहे का?
हा आहे ना.
हा, आम्ही ते फायनल करायची हिची गाडी बघून आलोय. चल आपण तुझी गाडी दाखव मला एकदा.
गाडी नाही केला, नाही केला ना.
बंद बंद करू.
चल ना तू पुढे.
तुला येऊ कलर, येऊच कलर कस काय आवडलाय?
अवेलेबल तोच होता, आता काय करणार.
बघू चावी. आधी त्याची डिक्की उघडून बघू तुम्ही.
कुठून आहे? पुढून पुढून पुढून.
कुठं उघडायचे?
इथं लाव.
ही लावायचं का?
हा,
ही
हे नाही लावायचं, त्याने उघडायचे.
हा
चावी लाव ना तिथं कोपरा.
चावी लावू का?
हम्म हम्म.
ही असं उघडून आधी
हा, इकडे इकडे.
माझ्यावर लाव, दिसा ना मला तू. किस्से लय जिंदगीचे झंड किस्से. हम्म, चावी उघडली. हा हा, ऑन करू का?
चावी लाव. हा, थोडं पूर्ण नाही, आणखी हे कर.
हा
हा, आता दाबते सीट बटन.
ही ना,
हा,
हा
दाब ना, नाही दाबलं.
दाबलं ना. वा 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 वा. एक पर्स बसते, एक बरंच मटेरियल बसतंय.
हा, बसत ना.
तुझा लॉक तोड लॉक तोडू शकत नाही कोणी.
अजिबात नाही.
एक पाण्याची बॉटल बसेल एक फिक्स.
प्लस इथं पण ठेवायला आहे समोर.
इथं आता तुझी सर्व्हिसिंग गाडी किती आली? हजाराला असते ना?
आठशे. हा,
मग एक तू दीडशे किलोमीटर कमून आधी झाली.
मग आता काय करणार, डबल डबल सारखं सारखं यायचं.
ह्यो कलर नाही आवडला तुला?
अवेलेबल नव्हता ना तेव्हा.
तू घेतला तर मग होल्डिंगला ठेवायचं थोडे दिवस घ्यायचा येऊ.
हा,
गाई होती जरा, गाई घ्यायची एक्साइटमेंट दिवाळीची.
हिच्या बाबतीत एक प्रॉब्लेम झाला मित्रांनो. काय झालं माहिती का, आजकालच्या नवीन गाड्यांना एक फॅशन आहे, स्टँड खाली असलं ना स्टँड, ती गाडीच चालू होत नाही म्हणजे आहे ना.
हा. हा.
आणि ती चालू होत नव्हती. आणि हिची बहीण आणि ते दोघे आल्या होत्या, त्यांना चालू आहे ना, ती बहीण म्हणायची शोरूमला देऊन येऊ, काहीतरी बिघाड दिसतोय. असं बी व्हायला लागलं. म्हणजे आमच्या प्लॅटिना गाडीला तसं आहे. माझी मर्सिडीज दाखवतो मी थोडीशी. ही माझी old and old is gold अशी एकदम भारी गाडी आहे माझी. पण आता माझी इच्छा आहे की मला ही गाडी आवडली, शेवटची गाडी, आणि भविष्यात एकच गाडी घ्यायची मला कोणती, म्हणजे जसं थंडरबर्ड बुलेट वगैरे असते ना, तशी ही. त्याला नाव काय हो सर?
हायनेस.
हा, हायनिस नाही असली बुलेट सारखी जरा गाडी.
हायनेस.
Thank you. मी आवर्जून मला कधीतरी घेईन मी. धन्यवाद.